अपघाताची गाडी स्पॉट पंचनामा व्हायला पाहिजे, गाडीचा पंचनामा व्हायला पाहिजे. यात गाडीचा पंचनामा केला गेला नाही. गाडीचं वय अवघं अठ्ठावीस दिवसांचं आहे. ही गाडी अतिशय नवीन गाडी आहे, म्हणजे गाडीत काहीच बिघाड नव्हता. याचा अर्थ रॅश ड्रायव्हिंग आणि निग्लिजन्सचा गुन्हा आहे याच्यामध्ये, की गाडी दीडशेच्या वेगाने होती. एरवी आमचा दहाने वेग वाढला तर चलान फाडायला पोलीस तयार असतात. दीडशेच्या वेगाने गाडी चालत होती. नवी गाडी अशी बंद पडू शकत नाही. रॅश ड्रायव्हिंगमुळे हा अपघात झाला. या सगळ्यांमध्ये अपघाताच्या गाडीचा पंचनामा होऊन गाडी जमा करायला पाहिजे, पण ती गाडी तात्काळ गॅरेजमध्ये रिपेअरिंगला पाठवली गेली. सोमवारी यावर ज्यावेळेला आम्ही ट्विटर्स आणि वेगवेगळ्या सोशल मीडियावरून आवाज उठवला तेव्हा ही गाडी पुन्हा पोलीस स्टेशनला आणली गेली. याचे व्हिडिओ फुटेज आणताना नेतानाचे मी ऑलरेडी ट्विटरवर पोस्ट केलेले आहेत. म्हणजे मदने साहेब आणि चकाटे साहेब यांनी मला कितीही वेगळी माहिती द्यायचा प्रयत्न केला तरी त्याचे फुटेज ऑलरेडी दिलेले आहेत. याच्यामध्ये महत्वाचं की आम्हाला प्रकरण उशिरा कळलं. ठीक आहे बाबा, तुम्हाला उशिरा कळलं प्रकरण. संकेत बावनकुळेची गाडी आहे हे पोलिसांना कळलंच नाही. फार गमतीदार आहे. इतके प्रामाणिक आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब, कौतुक केलं पाहिजे त्यांच्या प्रामाणिकपणाचं, त्यांच्या ऑनेस्टीचं, की पोलिसांना कळलंच नाही, कुणालाच कळलं नाही. आणि बावनकुळे साहेब एकदमच प्रगट झाले संध्याकाळी आणि ते म्हणाले, माझ्या मुलाची गाडी आहे, माझ्या मुलाची, माझ्या मुलाला तुम्ही त्याची चौकशी करा. कशी चौकशी करायची बावनकुळे साहेब? अहो, तुमच्या मुलाचं नाव साधं एफ I R मध्ये अजून आलेलं नाही. तुमच्या मुलाला एफ I R मध्ये नाव घ्यायला पोलीस घाबरतात, तर निरपेक्ष चौकशी कशी करायची बरं या सगळ्या प्रकरणाची? याच्यातले अनेक पंचनामे राहिलेले आहेत जे झालेले नाहीत. जे इंज्युअर्ड लोक आहेत, कोण इंज्युअर्ड आहे, किती इंज्युअर्ड आहे, कुठल्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं, यावर कसलीही वाच्यता कुठेही करण्यात आली नाही. ही बातमी कुठल्याही प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे जाणार नाही याची काळजी घेऊन हे प्रकरण पूर्णतः रफादफा करायचा प्रयत्न केला गेला. काल कुणीतरी एक काँग्रेसचे पदाधिकारी काहीतरी बोलले आणि ते म्हणाले की असं काही घडलंच नाही, मी या मतदारसंघातला आहे आणि मला माहिती होतं. जर तुम्हाला सगळं माहीत होतं तर ते व्यक्त करायला मंगळवार का उलटला? तुम्ही ते रविवारी घटना घडली, सोमवारी सकाळी का व्यक्त झाला नाही? सोमवारी संध्याकाळी का व्यक्त झाला नाही? मंगळवारी सकाळी का व्यक्त झाला नाही? तुम्हाला छत्तीस तास का लागले व्यक्त व्हायला? यातच काय उत्तर आहे ते आम्हाला उत्तर प्राप्त झालेलं आहे. आता त्याच्या पुढे जाऊन आत्ता मी आत डी सी पी साहेब आणि पी I साहेब दोघांना काही प्रश्न विचारले होते ह्या पंचनामा आणि मेडिकलच्या संदर्भाने, आणि ते म्हणाले की आमचा तपास चालू आहे. जर तुमचा तपास चालू आहे आणि तुम्हाला आता कळलंय की गाडी कुणाची आहे आणि माणूस कोण होता, तर तुम्ही सेक्शन वाढवत का नाही?
तुम्ही आरोपी अजून एक वाढवत का नाही? तर त्यावर ते मौन आहेत. स्वाभाविक आहे, कदाचित होम डिपार्टमेंटपेक्षा बावनकुळे साहेबांची ताकद थोडी भारी पडत असेल, त्यामुळे संकेतचं नाव एफ I आरमध्ये नव्याने घ्यायला आणि सेक्शन वाढवायला ते ना करत आहे. सकाळी मला काही प्रश्न विचारले गेले. सकाळी विमानतळावर काही पत्रकारांनी प्रश्न विचारले आणि ते म्हणाले की जितेंद्र सोनकांबळे हा तक्रार मागे घेत आहे किंवा मागे घेतली. मी म्हटलं तुम्हाला कुणी सांगितलं? ते म्हणाले ऑफ the record. म्हणजे काही माणसांना चिंता फार असते की ऑफ the record तक्रार मागे घेतली म्हणाले. राजे हो, हे नीट समजून घ्या. According to Indian Constitution C R P C one sixty नाईनने तरी तुम्हाला तपासा अंती ए बी सी ची समरी करून त्याचे रिपोर्ट देऊन तपासाअंती तथ्य आढळून आले असे म्हणत तुम्हाला त्याचा अहवाल द्यावा लागतो, तर एखादी एफ आय आर रद्द होते किंवा फोर एटी टू मध्ये जाऊन ऑनरेबल हायकोर्टकडे तुम्हाला त्याचं प्रोसिडिंग करावं लागतं, प्रोसेस करावी लागते आणि मग मग तिकडनं एफ आय आर रद्द होण्याच्यासाठीचे कारवाई केली जाते. पण ज्या अर्थी फिर्यादीने फिर्याद मागे घेतली असं तोंडी तोंडी सांगून एक अफवा पसरवली जाते, त्या अर्थी जितेंद्र सोनकांबळे या फिर्यादीवर प्रचंड दबाव केला जातोय. जितेंद्र सोनकांबळे हे अनुसूचित प्रवर्गात येतात. उलट या सगळ्यांमध्ये एका अल्पसंख्य अनुसूचित माणसावर कमालीचे दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो. अजूनही जितेंद्र सोनकांबळे एका शब्दाने कुठे बोलले नाहीत, माध्यमांच्या समोर आले नाहीत. ते का येऊ शकले नाहीत, ते कुठल्या दडपणाखाली आहेत, मला त्यांच्या जीविताची जास्त काळजी आहे. त्यांना पोलीस प्रोटेक्शन असलं पाहिजे, त्यांच्या जीवाला संरक्षण मिळालं पाहिजे. आणि बावनकुळे साहेब जर म्हणत असतील की तपास निरपेक्ष व्हावा, तर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा बावनकुळे साहेबांना हे स्पष्ट केलं पाहिजे की बावनकुळे साहेब, खरंच तपास निरपेक्ष व्हावा इच्छा असेल आणि तुम्ही खरेच कायद्याचे धनी असाल, गृहमंत्री फडणवीस साहेब जर खरंच तुम्हाला कायद्याची चाड असेल तर तुम्ही डीसीपी मधने यांना आदेश द्यावेत की संकेत बावनकुळेचे नाव आरोपी म्हणून वाढीव वर्ग करा, अजून सेक्शन वाढवा, हे तुम्ही सांगावं लागेल जर तुम्ही खरंच निरपेक्ष बोलणारे असाल तर, जर खरंच तुम्हाला निरपेक्षपणे तपास व्हावा असं वाटत असेल तर. आणि महत्वाचं, देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणाले की याचं राजकारण करू नका. काय फडणवीस साहेब, तुम्ही तर ते एखाद्या मालिकेमध्ये एखाद्या व्यायामचा कसा एखादा डायलॉग फेमस असतो तसा एकच डायलॉग घेऊन बसलात. काही झालं की राजकारण करू नका, राजकारण करू नका, राजकारण करू नका. विसरलात का फडणवीस साहेब? अहो, एका आशराफ जीवाला पूजा चव्हाणच्या अब्रूचं मातेरं उधळणारी तुमचीच पार्टी, ज्या मंत्र्याचा राजीनामा तुमच्या पार्टीने मागितला त्याच मंत्र्याला पंक्तीला घेऊन बसणारी तुमचीच पार्टी, तेव्हा कुणी राजकारण केलं? फडणवीस साहेब, काल आर एस एसचे सरसंघ संचालक मोहन भागवतजी यांनी गरज नसताना शिवस्मारक आणि शिवजयंतीचा वाद उकरून काढत टिळक फुले असं कंपॅरिझन सुरू केलं. जिवंत माणसं तर जिवंत माणसं, तुम्ही महापुरुषांना सुद्धा राजकारण करताना सोडत नाही. खरं तर शिवस्मारक हे टिळकांनी शोधून काढले नाही असं म्हणण्याने टिळकांची उंची कमी होत नाही, टिळकांचं कर्तृत्व कमी होत नाही, पण जाणीवपूर्वक फुल्यांचे अनुयायी आणि टिळकांचे अनुयायी अशा दोन अनुयायांमध्ये सा, सामाजिक आणि जातीय संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न, किती सुप्त आणि घाणेरडी इच्छा तुमची आहे की तुम्ही महापुरुषांच्या जीवावर राजकारण करणारे. तुम्ही सांगता आम्हाला राजकारण करायचं नाही. आता अजून एक गोष्ट की या सगळ्यांमध्ये संकेत गाडीच चालवत नव्हता, म्हणजे किती पळवाटा काढाव्या की संकेत गाडीच चालवत नव्हता, मग संकेतला का बरं त्याच्यामध्ये अडकवावं? तर मी जरा आपल्याला सांगितलं पाहिजे, सलमान खान वर्सेस स्टेट या केसचा मी मध्ये उल्लेख केलाय आणि अलिस्टर परेरा वर्सेस स्टेट या दोनही केसमध्ये ऑनरेबल कोर्टाचं जजमेंट आहे आणि ऑनरेबल कोर्टाने सांगितलेलं आहे की एखादी व्यक्ती भले ती गाडी चालवत नसेल परंतु तिच्यामुळे तो अपघात झालेला आहे, कारण त्याने अपघात होण्याचा त्याने एका पिलेल्या माणसाला, कारण मीही असंच म्हणते बावनकुळे साहेब की संकेत लाहोरी बारमध्ये मसाले दूधच प्यायला गेला होता, तो मसाले दूध प्यायला गेला होता आणि बाकीचे दारू प्यायला गेले होते, पण मसाले दूध पिलेल्या माणसाने आपल्या अडीच कोटीच्या गाडीची चावी एका प्रचंड दारू पिलेल्या माणसाच्या हातात दिली. ही चूक नव्हे का? एखाद्या कंपनीचा मालक, कंपनी जर एखाद्या कामगाराचा मृत्यू झाला तर जरी तो ती मशिनरी चालवत नसेल तरी गुन्हा कंपनीच्या मालकावर दाखल होतो. या न्यायानुसार संकेत बावनकुळेवर सलमान खान वर्सेस स्टेट कोर्टाचं जे जजमेंट आहे या जजमेंटनुसार सुद्धा हा गुन्हा दाखल व्हायला हवा, पण डीसीपी मदने साहेब किंवा पी I Chandrakant Chakate हे असा गुन्हा दाखल करून घेणार नाहीत आणि मी कायदा सुव्यवस्थेचा सन्मान राखणाऱ्यांपैकी आहे, त्यामुळे त्यांच्याशी हुज्जत घालण्यापेक्षा या संबंधाने मी अजून तथ्य पुढे आणावीत. पण ही तथ्य पुढे आणण्यासाठी मी नागपूरला आलेली असतानाच अजून एक घटना घडली आहे, ती रामटेकच्या जंगलामध्ये चोवीस वर्षीय तरुणी आणि त्या चोवीस वर्षीय तरुणीचा मृतदेह पुरण्यात आला. पुराव्यांशी छेडछाड केली गेली. इथेही छेडछाड झाली. याही प्रकरणामध्ये गाडीची नंबर प्लेट बदलणं असेल, या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या. खरं तर पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न म्हणून त्या दिवशी ड्युटीवर असणाऱ्या पोलिसांना सुद्धा सह आरोपी केले पाहिजे आणि सह आरोपी करून गुन्हे दाखल झाले पाहिजे. हे चोवीस वर्षीय तरुणीचं प्रकरण रामटेकमध्ये झालंय. गृहमंत्री साहेब, एवढी प्रकरणं महिला सुरक्षित कुठेच नाहीये, पण तुम्ही राजीनामा देऊ नका. फडणवीस साहेब, मी तुमचा राजीनामा अजिबात मागणार नाही. उलट मी म्हणेल की तुम्ही देऊच नका राजीनामा. अजून पाच पन्नास जण मेले तर काय फरक पडतोय? मरू द्यात पाच पन्नास जण, कारण तुम्ही काही सांभाळूच शकणार नाहीये आणि तुम्हाला कुठलं आंदोलनही हाताळता येत नाही. बदलापुरात तुम्ही काय केलं ते समजू शकते. या सगळ्या प्रकरणात माझी अजूनही लॉ अँड ऑर्डरची चाड असणाऱ्या डिपार्टमेंटला विनंती असेल की संकेत बावनकुळे याला आरोपी म्हणून त्याचं नाव त्यात नमूद केलं जावं. ते होणार नसेल तर मला त्याच्यासाठी वेगळी कायदेशीर प्रोसेस करावी लागेल आणि त्या कायदेशीर प्रोसेससाठी मी पुढे ऑनरेबल कोर्टाकडे जाईल. आपण विचार.
ताई, तुम्ही म्हणताय की जितेंद्र चौथा आरोपी कोण होता? तो सुद्धा भाजपच्या आमदाराचा एक मुलगा होता अशी चर्चा आहे.
चौथ्या आरोपीची माझ्यापर्यंत अजून माहिती नाही, पण ती माहिती मिळवण्याचा मी प्रयत्न करतेय. पण हे तीन आरोपी सुद्धा याच्यावर पोलिसांनी चकार शब्द काढला नव्हता. हेही आरोपी किंवा ते लाहोरी बारमध्ये होते, त्यांनी काय खाल्लं, त्यांनी काय पिलं, ते किती वाजता बाहेर पडले, ते मान मानकापूरवरून इकडे कसे आले, किडनॅपिंग, मारहाण, या सगळ्या गोष्टी म्हणजे मला अगम्य वाटतं की एकीकडे विकास ठाकरे म्हणाले की मी इथला आहे, मला सगळं माहिती आहे, बोलले काहीच नाही. आम्हाला तिथे बसून ती सगळी माहिती गोळा करावी लागली आणि सांगावी लागली. असो, त्यांचे काय जे असेल ते असेल, मला त्याच्या खोलात जायचं नाही. परंतु गृहमंत्र्यांच्या शहरामध्ये स्वतः भाजपच्या प्रदेशाध्यक्षाच्या मुलाकडून अशी गोष्ट घडणं एका अर्थाने गोरगरिबांना जगण्यासाठी वातावरण पोषक नाही, अशीच स्थिती भाजपाने आज घडीला निर्माण केलेली आहे, हे स्पष्ट आहे.
ताई, दोन गाड्यांची रेस लागली होती, दोन गाड्यांची रेस लावण्यात आली होती, ते एक गाडी कुठली आहे?
मॅडम, हिंदी में बताएं मॅडम, हिंदी.
या ज्या दोन गाड्यांची रेस, मी म्हटलं ना की ती गाडी खराब नव्हती, गाडी अतिशय नवीन गाडी आहे. या गाड्यांची रेस लावणं म्हणजे बडे बाप की बिगडी औलाद जो होती है वो अक्सर अशा पद्धतीने गोरगरिबांच्या जीवाशी खेळ खेळतात आणि त्याला बढावा देणारे म्हणजे आमचे काय विकास ठाकरे काहीतरी बोलले वाटतं, नेत्यांना नेत्यांनी लेकरांना समजून सांगावं, वा वा, संस्कार वर्गच उघडावेत. म्हणजे विकास ठाकरेंचा हा सल्ला तसाच आहे जो आमच्या पोर्शे कार प्रकरणामध्ये पाच पानाचा निबंध लिहा म्हटल्यासारखा.
संस्कार द्यावे. मग यालाही पाच पानाचा निबंध लिहूच द्या. निबंध लिहिला की संपला विषय. मला वाटतं म्हातारी मेल्याचे दुःख नसते, पण काळ सोकावतो. जर अशी जर चुकीची प्रथा पडली तर उद्या तुम्ही हिट अँड रनच्या संबंधाने केलेल्या कायद्याला काहीही अर्थ उरणार नाही. मग भाजपाने हा कायदा फक्त आणि फक्त विरोधक आणि गोरगरीब जनतेसाठी केलेला आहे का, सत्ताधाऱ्यांसाठी हा कायदा नाही, असं तरी त्यांनी सभागृहात एकदा नमूद करावं.
मॅडम, संजय राउत, सुषमाताई, संजय राउत ने गंभीर आरोप लगाया है कि इस पूरे मामले में अ, संकेत बावनकुले और उसके दोस्तों ने जिस होटल बार में शराब पी, वहां बीफ कटलेट भी खाया है। गंभीर तरह का आरोप.
अरे हमने नहीं, हमने बोला ना,
तुम्ही म्हणताय बीफ कटलेट खाल्लंय म्हणून.
त्यांची जी बिलं सादर केलेली आहे.
हिंदी में बताइए, हिंदी में बताइए.
मैं फिर एक बार आपको बताने की कोशिश करूंगी कि आज मैं इस पूरे एक्सीडेंट के मामले की पूरी इंक्वायरी के लिए पुलिस थाने आई थी. यहाँ पर मुझे पहले पी आई चंद्रकांत चकाटे जी और बाद में डी सी पी मदने, इन दोनों ने कुछ जानकारियां दी, लेकिन वह मेरे लिए बिल्कुल ही पर्याप्त नहीं है और ना ही मैं उससे किसी भी प्रकार से संतुष्ट हूँ, क्योंकि मुझे ऐसे लगता है कि इस सारे मामले में गाड़ी के डिटेल्स एफ I R में क्यों नहीं आए, तो वह कह रहे हैं कि वह हमें बाद में मिली. तो ठीक है, आपको बाद में मिली तो अब आप उसे सप्लीमेंट्री बताइए, लेकिन वह करने को तैयार नहीं है. दूसरा कि मेडिकल आपने दो लोगों का ही क्यों नहीं क्यों किया, संकेत का क्यों नहीं किया? तो कहते हैं कि संकेत भाग गया. संकेत भाग गया माने पुलिस बड़ी कमजोर है, सिस्टम कमजोर है कि आप नहीं उसे ढूंढ पाए हैं. हम तीसरा बोल रहे हैं कि एक्सीडेंट में जो कार आप जमा कर लेते हो उसकी एक स्पॉट पंचनामा होता है, वो स्पॉट पंचनामा होना चाहिए और ऐसी कार आप गैरेज को नहीं भिजवा सकते हो, लेकिन यह कार हड़बड़ी में गैरेज को भिजवाई गई. क्या कार गैरेज में भिजवाते समय और गैरेज से बाहर निकालते समय के वीडियो फुटेज मैंने ऑलरेडी ट्वीट कर दिया है. इसमें एक ऐसी एक एक रूमर्स फैलाने की कोशिश की कि जो जिसने जिसका एप्लीकेशन है, जिसकी एफ I R है, उस जितेंद्र सोनकांबले ने एफ I R वापस ली है. किसी पत्रकार ने ही मुझे कहा, पत्रकार ने कहा कि ऑफ the record बोल रहा है. ऑफ the record कैसे होता है भाई? एफ I R जितना मेरा मेरा जितना आकलन है, जितनी मेरी पढ़ाई हुई है, उसके मुताबिक either one sixty nine summary A B C type जो नहीं होती तब तक आप इसका नाम या एफ I R आप क्लोज नहीं करवा सकते. दूसरा, आपको हाईकोर्ट में क्वैशिंग के लिए जाना पड़ेगा और चार सौ बयासी की प्रोसेस करनी पड़ेगी, तब कोर्ट तय करेगा कि उसे क्वैश हो सकता है कि नहीं. विद इन छत्तीस आवर इस तरह की अफवाहें फैलाना ये एक तरह से जितेंद्र सोनकांबले कांबले पर दबाव बनाने की कोशिश है. Jitendra Sonkamble belongs to scheduled caste, तो मुझे डर लगता है कहीं ना कहीं कि सोनकांबले की जान माल का कोई नुकसान न हो, उसे किसी तरह की हानि ना पहुंचे. क्या पुलिस इस बात की गारंटी देती है?
अगर बावनकुले साहब कहते हैं कि नहीं, मैं बड़ी निष्पक्ष जांच चाहता हूं, तो बावनकुले साहब से मेरी गुजारिश है कि बावनकुले साहब, मैं आप पर विश्वास रखती हूँ, मैं आपका पूरा पूरा सम्मान करती हूँ। अगर आप कहते हैं कि निष्पक्ष जांच होनी चाहिए तो पहले आप एक आदेश यहाँ निर्गमित कीजिए आप, क्योंकि मैं आदेश बोल रही हूँ सर, मैं आदेश बोल रही हूँ, क्योंकि डिपार्टमेंट के लोग कुछ कर ही नहीं सकते, यहाँ पत्ता भी नहीं हिलता है आपके आदेश के बगैर। तो फडणवीस साहब और आप आदेश निर्गमित करें कि इस सारे मामले में जो तीसरा संकेत है, जिसकी खुद की गाड़ी है, उसका नाम एफ I R में लिया जाए, तब निष्पक्ष हो सकती है जानकारी। अगर वह एफ I R में नाम नहीं आता है और जब तक बावनकुले साहब आप नहीं बोलते हो कि संकेत का नाम एफ I R में आए, तब तक मैं नहीं मानती कि आप निष्पक्ष जानकारी, आप यह सिर्फ स्वांग रचा रहे हो। बाकी आपने कितना दबाव बनाए रखा है यह हमने देखा। रविवार की घटना का सोमवार और मंगलवार कोई भी वार्तांकन किसी भी न्यूज़पेपर में नहीं आया था। यह यह बड़ी सोचने वाली बात है। आपने यह दबाव बनाने की कोशिश की, पूरे पुलिस प्रशासन ने सबूतों के साथ छेड़खानी की, सबूतों को मिटाने की। मैं पुलिस प्रशासन पर आरोप कर रही हूँ।